मिरजेत हॉस्पिटल रुग्णाचा मृत्यू हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप संदोष मनुष्यवादाचा गुन्हा डॉक्टरवर दाखल करण्याची मागणी किरकोळ दुखापत झाल्याने उपचारासाठी मिरजेतील एका मोठ्या रुग्णालयात दाखल केलेल्या रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी मोठी गर्दी करून टाहो फोडला होता जय नोंदी रुकांदे असे मयत रुग्णाचं नाव आहे वर्ष साठ राहणार सौदागर गल्ली पेठ मिरज हाताला दुखापत झाल्याने नातेवाईकांनी उपचारासाठी डॉक्टर उत्तम कुंभार यांच्या अमरटाकी समोरील कुंभार हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणले उपचार सुरू असताना त्यांची प्रकृती अचानक गंभीर झाल्याने रुग्णालयात धावपळ उडाले नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केल्याने मिरज पोलीस स्टेशनचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला यावेळी आय एम ए संघटनेचे डॉक्टरनी हॉस्पिटलमध्ये गर्दी केली जैनुद्दीन रुकंदे यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केल्यानंतर रुग्णालय परिसरात नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती परिचारिकाने इंजेक्शन दिल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला अवैध मेडिकल प्रॅक्टिस विरोधी कृती समिती यांच्याकडून आसिफ बाबा यांनी डॉक्टर उत्तम कुमार यांच्यावर सदोष मान्यवदा मनुष्यवदांचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे प्रतिनिधी जनसामान्य प्रहारण्यासाठी समीर फौजदार मिरज रुग्ण पाच दवाखाने बुलायत या दवाखाने झालं आधी हम या चालेल या मेरे बाप, नहीं तो मेरे बाप को कैसे इंजेक्शन करे सिस्टर ने या डॉक्टर ने मिलको मेरे बाप को आता है जांच करने और क्या बोलेगा वो और आई नहीं मेरे बाप को जांच करने के स्टॉप इधर नहीं है एक बजे हार्ट को गई ताकि डॉक्टर स्टॉप को यहां बुलाने हूं डॉक्टर से बात हार्ट को गई है डॉक्टर ये डॉक्टर को बुला सिस्टर ने जाकर नहीं बोलना पूरा यहां बुलाने के क्या ये धर्मशाला है क्या सिस्टर ने ये कंपाउंड बोले कहीं थी पांच बजे तपस्या करिया और फोटो करिया करिया सब अच्छा है क्या भी नहीं यहाँ जगह शूज लेकर गया फोटो भी करिया मुझे बाद में क्या करिया एक सजेल लगाई हो रहा है इंजीनियर करी हो रहा है आठ सौ रुपए सब जाता कर गया मुंह मोन लेकर गया, गया। वो भी देर जाता है उसमें दो हजार नौ सौ की दवा भी लिप दिया वो भी ले कैसी इंजीनियर करी उन्हें किसी मालूम नहीं साबर उनको ऐसा झटका ही नमदी जवाब नहीं हो उनसे खलासी क्यों बाद में हमें दवा तो चीज उन्हें कुछ करते करते जान में जान है नहीं उनकी वो डॉक्टर भी बना कोई डॉक्टर आया तो आया यो में हाथी होता नहीं, नहीं। किसी का खाली उल्लेख और गण को कोमाला का लेकिन भारत पे सब के आहे एक तास बोलो आणि नाही आऊ राम